नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर फायनली आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी फक्त एकच दिवस राहिला आहे. तर चला आज मी तुम्हाला माझं डेकोरेशन दाखवतो. तर येस, हे आहे माझं गणपती बाप्पांसाठीचं decoration. Yes, don't be confuse. सध्या इथे डेकोरेशनच्या नावाखाली फक्त पसारा आहे जो तुम्हाला दिसतोय, तर कारण मला वेळच मिळाला नाही डेकोरेशन करायला आणि लास्ट मिनिट आज मी ते करणार आहे. तर सध्या मी या फुलांच्या माळा इथे सुकवून ठेवल्या आहेत आणि बघा चारवी जण मध्ये मध्ये काहीतरी चालूच आहे, काही ना काहीतरी आणून माझ्या हातात देते, त्याचं काय करू तेच कळत नाही आहे. तर थोडीफार मेहनत केल्यानंतर असं काही साधं सिम्पल डेकोरेशन मी केलं आहे. चला लायटिंग लावून दाखवतो. तर कसं वाटलं माझं हे डेकोरेशन मला कमेंट करून नक्की सांगा. तर डेकोरेशन केल्यानंतरचं जे मेन काम असतं पसारा आवरायचं, ते प्रियंकाने करून घेतलं, सगळी साफसफाई केली आणि मग सुरू झाली यांच्या हरताळकेच्या पूजेची तयारी. तर हरताळकेची जी पूजा आहे, मम्मी म्हटली जिथे गणपतीची आपण स्थापना करणार आहोत तिथेच हरताळकेची पूजा करूया, मग ती उद्या काढून तिथे गणपती आपल्याला बसवता येईल. तर अशी छान पूजा केली होती. मम्मी आणि प्रियंका दोघी छान रेडी झाल्या होत्या. तर चला यांची पूजा बघून घेऊया आपण. हा आहे प्रियंकाचा हरताळकेचा स्पेशल असा तिने केलेला लुक. कशी दिसते माझी गौराई मला कमेंट करून नक्की सांगा. तर पूजा वगैरे झाल्यानंतर मग प्रियंका आणि मम्मीने छान हरताळकेची आरती केली आणि मग आम्ही बाहेर पडलो, कारण आम्हाला लास्ट मिनिट गणपतीची शॉपिंग करायची होती आणि बाजारातली गर्दी पाहून ना थोडा वेळ तर माझं डोकं दुखायला लागलं. तर गणपतीची शॉपिंग तर नाही, पण चारवीसाठी छोटीशी शॉपिंग केली. तिला एक ड्रेस घेतला छान असा. आता तो कोणता ड्रेस आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल, कारण तो उद्या ती घालणार आहे. त्यानंतर मग सगळी फळं वगैरे घेतली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त तर्रीदार मिसळीचा बेत होता. छान मिसळ खाल्ली आणि मस्त दिवसाचा शेवट केला. आता उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका गणपती बाप्पाच्या आगमनाचा. भेटूया उद्या. Bye bye.